तुला माहितीये, ऑप्शन ट्रेडिंग करून मी मागच्या 6 महिन्यात माझ्या पगारापेक्षा 3 पट जास्त कमवले. 3 पट? मलाही करायचंय, कसं करतात सांग ना. अगदी सोपं आहे. फोन उचल, झिरो ग्रो ॲप डाउनलोड कर आणि कामाला लाग. नमस्कार. अशा प्रकारच्या गप्पा तुम्ही अनेकदा ऐकल्या असतील, राईट? आपल्या पिढीत ऑप्शन ट्रेडिंगचा वेड आगीसारखं पसरलंय. प्रत्येकाला हे एक क्विक मनी मशीन वाटतंय. पण सेबीच्या ताज्या रिपोर्टानुसार ऑप्शन ट्रेडिंगमध्ये 90% ट्रेडर्स आपले पैसे गमावतात. म्हणजे एका बाजूला लाखोच्या कमाईची स्वप्न आहेत आणि दुसऱ्या बाजूला 90% लोकांचं नुकसान. असं का होतंय? हाच प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत. या व्हिडिओमध्ये ऑप्शन ट्रेडिंग अगदी शून्यापासून समजून घेऊ आणि मी तुम्हाला वचन देते की जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर तुम्हाला ऑप्शनबद्दल अशी स्पष्टता मिळेल जी तुम्हाला कुठेही मिळाली नसेल. भाग पहिला, ऑप्शन हे आलं कुठून? ऑप्शन समजून घेण्याआधी त्याच्या फॅमिलीला समजून घ्यावं लागतं. अनेकदा फ्युचर्स अँड ऑप्शन्स हे नाव एकत्र ऐकलं जातं. दोन्हीही डेरिव्हेटिव्ह मार्केटचा भाग आहेत. आता हे डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय? नावावरूनच समजतंय. डिराईव्ह म्हणजे अशी एक गोष्ट ज्याची किंमत एखाद्या दुसऱ्या गोष्टीवरून ठरते. हे एका सोप्या उदाहरणाने समजून घेऊया. भारतात पेट्रोल आणि डिझेलची किंमत कशावर अवलंबून असते? क्रूड ऑइल म्हणजे कच्च्या तेलाच्या किमतीवर. आता जर क्रूड ऑइल महाग झालं तर पेट्रोल आणि डिझेल पण महाग होईल. जर क्रूड ऑइल स्वस्त झालं तर पेट्रोल आणि डिझेल सुद्धा स्वस्त होईल. म्हणजे इथे नीट समजून घ्या, पेट्रोल हा एक डेरिव्हेटिव्ह आहे आणि क्रूड ऑइल त्याचा अंडरलाइनिंग ॲसेट आहे. तसंच मार्केटमध्ये डेरिव्हेटिव्ह असतात ज्यांची किंमत एखाद्या अंडरलाइनिंग ॲसेटवरून ठरते, जसं रिलायन्सचा शेअर, निफ्टी इंडेक्स किंवा गोल्डची किंमत, हे सगळं. भाग दुसरा, options in real life. Derivative समजलं, आता ऑप्शन एका खऱ्या उदाहरणाने पाहूया. आता असं समजूया की तुम्हाला तुमच्या शहराजवळ एक प्लॉट आवडतो. तुम्हाला असं वाटतंय की 6 महिन्यांनी तिकडे नवा हायवे होणार आहे, ज्यामुळे त्या प्लॉटची किंमत खूप वाढेल. आज त्या प्लॉटची किंमत आहे 10 लाख रुपये, पण तुमच्याकडे सध्या 10 लाख रुपये नाही आहेत. आता तुम्ही त्या प्लॉटच्या मालकाला सांगता की भाऊ, मी हा प्लॉट 6 महिन्यांनी 10 लाख रुपयांना घेईन आणि डील बुक करण्यासाठी आत्ता तुम्हाला 50,000 रुपये टोकन देते, जे ते परत मिळणार नाहीत. मालक मान्य करतो. आता तुमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट असतं. ह्या कॉन्ट्रॅक्टने तुम्हाला एक हक्क म्हणजे राईट दिलाय. कोणता हक्क? की 6 महिन्यांनी तुम्ही ती जमीन 10 लाखांना खरेदी करू शकता. मग बाजार भाव काहीही असो, तुम्हाला फक्त हक्क आहे, बंधन म्हणजे ऑब्लिगेशन नाहीये. पण मालकाला मात्र बंधन आहे विकायचं. इथे 2 सिनारिओज होऊ शकतात. सिनारिओ 1, तुमचं भाकीत खरं ठरतं. हायवेचं काम जाहीर होतं आणि 6 महिन्यांनी त्या प्लॉटची किंमत 25 लाख होते. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट वापरून मालकाला 10 लाख रुपये देता आणि 25 लाखांचा प्लॉट तुमचा होतो. नेट नफा किती?
15,50,000 टोकन 14.5 लॅक्स, म्हणजे फक्त 50,000 रुपये लावून 14.5 लॅक्स कमवलेत तुम्ही. सिनॅरिओ 2, तुमचं भाकीत चुकतं, हायवे रद्द होतो आणि 6 महिन्यांनी त्या प्लॉटची किंमत 8 लाख होते. तुम्हाला वाटतं आता काय उपयोग आणि तुम्ही तो प्लॉट घेत नाही. तुमचे 50,000 रुपये गेले. जर तुम्हाला हे समजलं असेल तर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग फक्त 20% समजलात. प्रॉपर्टी डीलमध्ये जे घडलं तेच अगदी शेअर मार्केटमध्ये घडतं. प्लॉट म्हणजे अंडरलाइनिंग ॲसेट. उदाहरण, रिलायन्सचा शेअर. 10 लाख ही स्ट्राईक प्राइस आहे ज्या भावावर डील झाली. 50,000 हे प्रीमियम आहे, नॉन रिफंडेबल रक्कम जी दिली जाते. 6 महिने ही आहे एक्सपायरी डेट, कॉन्ट्रॅक्ट वैध असण्याचा काळ. तुम्ही ज्याने टोकन दिलं ते ऑप्शन बायर, ज्याचं नुकसान मर्यादित पण नफा अमर्यादित. मालक ज्याने टोकन घेतलं त्याला म्हणतात ऑप्शन सेलर, ज्याचा नफा मर्यादित पण नुकसान अमर्यादित. Real life option trading. Option ट्रेडिंगमध्ये दोन प्रकारचे ऑप्शन असतात. एक म्हणजे कॉल ऑप्शन, दोन म्हणजे पुट ऑप्शन. आता कॉल ऑप्शन म्हणजे काय? तेजीचा सौदा. आता आपण असं गृहीत धरूया की रिलायन्सचा शेअर आज 1400 रुपये आहे. तुम्हाला वाटतं की पुढच्या एक महिन्यात हा शेअर 1700 रुपयेपर्यंत जाईल, म्हणून तुम्ही रिलायन्सचा 1500 रुपये स्ट्राईक प्राइस असलेला कॉल ऑप्शन खरेदी करता, ज्यासाठी तुम्ही 50 रुपये प्रीमियम देता. आणि हो, बाय the way, option कधीच एका युनिटमध्ये मिळत नाहीत, नेहमी लॉटमध्ये मिळतात. उदाहरण, रिलायन्सचा मिनिमम लॉट साईज आहे 500, म्हणजे तुम्ही 500चा लॉट घेतला. एकूण 500 इंटू 50 रुपये म्हणजे झाले 25,000 रुपये. सिनारिओ 1, रिलायन्सचा शेअर 1700 झाला. तुम्हाला प्रति ऑप्शन फायदा झाला 1700 मायनस 1400 मायनस 50 म्हणजे 250 रुपये. तुमच्याकडे 500चा लॉट आहे. 500 इंटू 250 म्हणजे 1,25,000 रुपयाचा नफा. सिनारिओ दुसरा, रिलायन्सचा शेअर 1400वरच राहिला किंवा खाली गेला, तुमचं संपूर्ण 25,000चं नुकसान होईल. खरं तर जर तो 1550च्या खाली राहिला तरी सुद्धा तुमचं नुकसानच होईल. 1550 म्हणजे किती? 1500 strike price plus 50 premium. Call option buying आणि सेलिंग. आता हे आपण कॉल ऑप्शन बाईंग पाहिलं, पण जेव्हा कोणी कॉल ऑप्शन खरेदी करतो तेव्हा मार्केटमध्ये कोणी सेलर सुद्धा असतो. कॉल बायरचा दृष्टीने फायदा तेव्हा होतो जेव्हा शेअर प्राइस वर जाते, पण शेअर प्राइस वर, खाली किंवा साईडवेज कुठेही जाऊ शकते. जर हे तीन मार्ग समान समजले तर कॉल बायरचा जिंकण्याचा चान्स 1/3 म्हणजे 33%, हरण्याचा चान्स 2/3 म्हणजे 67%. कॉल सेलरच्या दृष्टीने फायदा तेव्हा होतो जेव्हा शेअर प्राइस खाली जाते आणि साईडवेज राहते. त्याला नुकसान फक्त तेव्हाच होईल जेव्हा प्राइस वर जाईल. कॉल सेलरचा जिंकण्याचा चान्स 2 आउट ऑफ 3, हरण्याचा चान्स 1 आउट ऑफ 3. आता प्रोफेशनल्स जास्त करून ऑप्शन सेलिंग का करतात? मोठे प्रोफेशनल ट्रेडर्स बहुतेकदा ऑप्शन बाईंगपेक्षा ऑप्शन सेलिंग करतात, कारण प्रोबॅबिलिटी त्यांच्या बाजूने असते. पण लक्षात ठेवा, कॉल ऑप्शन सेलिंगमध्ये मोठा कॅपिटल लागतो. रिलायन्सचे 500 लॉट तुम्ही बाईंगने फक्त 25,000 मध्ये घेऊ शकता. तोच लॉट सेलिंगसाठी तुमच्याकडे 5 ते 6 लाख रुपये मार्जिन असावं लागतं. यालाच म्हणतात मार्जिन रिक्वायरमेंट. म्हणजे सेलर 5 ते 6 लाख लावून 25,000 रुपये कमवतो, म्हणजे फक्त 4 ते 5% परतावा. म्हणून रिटेल ट्रेडर्सना हे आकर्षक वाटत नाही, ते जास्त करून बाईंग करतात. पुट ऑप्शन म्हणजे काय? मंदीचा सौदा. असं गृहीत धरूया रिलायन्सचा शेअर 1400 रुपये आहे. तुम्हाला भीती आहे की कंपनीचे रिझल्ट खराब येतील आणि शेअर खाली जाईल. ही रिस्क टाळण्यासाठी तुम्ही रिलायन्सचा 1300 स्ट्राईक प्राइस असलेला पुट ऑप्शन खरेदी करता, 10 लाख रुपये प्रीमियम देऊन. मिनिमम लॉट साईज 500, म्हणजे तुम्ही 5,000ला एक पुट ऑप्शन लॉट घेतलाय. सिनॅरिओ, रिलायन्सचा शेअर 1200 झाला. आता फायदा किती होणार? 1300 मायनस 1200 मायनस 10 म्हणजे 90 रुपये प्रति ऑप्शन. एकूण फायदा 500 गुणिले 90 म्हणजे 45,000 रुपये. पुट बायरला फायदा तेव्हाच होतो जेव्हा शेअर प्राइस खाली येते, म्हणून त्याचा जिंकण्याचा चान्स आहे 1 आउट ऑफ 3 आणि पुट सेलरचा 2 आउट ऑफ 3. पण प्रश्न असा आहे की जेव्हा ऑप्शन सेलिंगमध्ये जिंकण्याची शक्यता जास्त आहे, तरी सुद्धा 99% रिटेल ट्रेडर्स ऑप्शन बाईंग का करतात? ह्याचं उत्तर आहे कॅपिटल. जेव्हा तुम्ही ऑप्शन बायर होता तेव्हा तुम्हाला फक्त प्रीमियम द्यावा लागतो, जी साधारणपणे एक छोटीशी रक्कम असते. उदाहरण, रिलायन्सच्या 500 शेअरचा लॉट घ्यायचा आहे आणि एका ऑप्शनचा प्रीमियम 50 आहे. एकूण गुंतवणूक 500 गुणिले 50 म्हणजे 25,000 रुपये. इतक्या कमी कॅपिटलमध्ये तुम्हाला 500 शेअर्सच्या मुवमेंटचा फायदा घेता येतो. हीच हाय लेव्हरेज लोकांना ऑप्शन बाईंगकडे आकर्षित करते. पण जेव्हा तुम्ही ऑप्शन सेलर होता तेव्हा तुम्हाला प्रीमियम मिळतो, पण त्याच्या बदल्यात एक्सचेंज तुमच्याकडून मोठं मार्जिन ब्लॉक करतं. त्याच 25,000 रुपयाच्या सौदा करता सेलरला साधारण 4 ते 5 लाख किंवा त्याहूनही जास्त मार्जिन द्यावं लागतं. कारण असतं सेलरचं नुकसान अमर्यादित असतं, म्हणून आधीच एक्सचेंज त्याच्याकडून सिक्युरिटी डिपॉझिट घेतं. म्हणजे बघा, सेलर 5 लाख रुपये लावतो, 25,000 प्रीमियम मिळतो, म्हणजे 4 ते 5% परतावा. बायर 25,000 रुपये लावतो आणि लाखो कमवायची शक्यता असते. यामुळे बहुतेक लोक बाईंग करतात, सेलिंग नाही. यार, इथपर्यंत जर तुम्हाला सगळं समजलं असेल तर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग जवळजवळ 70% समजले आहात. आता फक्त एक शेवटचा महत्वाचा कॉन्सेप्ट उरतो, भाग 5वा, ऑप्शन प्राइसिंगचे मेकॅनिक्स. ऑप्शनचा प्रीमियम हा कायम स्थिर राहतो का, की तो सुद्धा वर खाली होतो? आता आपण गृहीत धरूया की रिलायन्सचा शेअर आता 1400 रुपयावर ट्रेड होतोय. तुम्हाला वाटतं की पुढच्या एक महिन्यात तो वर जाणार, म्हणून तुम्ही 1500 स्ट्राईक प्राइसचा कॉल ऑप्शन खरेदी करता. त्यासाठी तुम्ही 50 रुपये प्रीमियम देता. एक out of the money OTM. जेव्हा तुम्ही कॉल ऑप्शन घेतला तेव्हा शेअरची प्राइस 1400 रुपये स्ट्राईक प्राइस पेक्षा 1500 रुपये म्हणजे खाली होती, म्हणजे हा ऑप्शन नफ्यात नव्हता. ह्यालाच म्हणतात OTM. OTM options स्वस्त असतात कारण नफ्यात येण्याची शक्यता कमी असते. दुसरं आहे ॲट the money म्हणजे ATM. तो वाला ATM नाही. जर शेअरचा प्राइस स्ट्राईक प्राइस म्हणजे 1500 रुपयाच्या जवळ असला तर याला म्हणतात at the money ATM. ATM option सर्वात जास्त सक्रिय असतात. तिसरं इन the money ITM. जर तुमचं प्रेडिक्शन खरं ठरलं आणि रिलायन्सचा शेअर 1600 रुपयावर गेला तर हा ऑप्शन लगेच नफ्यात आला. याला म्हणतात in the money ITM. Delta प्रीमियमचा speedometer. आता प्रश्न असा आहे की ऑप्शनचा प्रीमियम शेअरच्या प्राइस बरोबर किती वेगाने बदलेल हे दाखवतं डेल्टा. जेव्हा ऑप्शन OTM म्हणजे 1400 रुपये होता, डेल्टा कमी, उदाहरण 0.3, रिलायन्स प्रत्येक 10 रुपये वर गेला तर प्रीमियम फक्त 3 रुपयाने वाढला. जेव्हा ATM 1500 झाला, डेल्टा 0.5. रिलायन्स प्रत्येक 10 रुपयाने वर गेला तर प्रीमियम 5 रुपयाने वाढला. जेव्हा ITM 1600 झाला, डेल्टा 0.7 to 0.8 पर्यंत वाढतो. प्रीमियम खूप वेगाने वाढतो. ह्यालाच म्हणतात तो जॅकपॉट क्षण, ज्याची ऑप्शन बायर्स वाट बघतात. यार, विचार केला तर ऑप्शन ट्रेडिंग काहीसं बॅटिंग किंवा लॉटरी तिकीट घेण्यासारखं वाटत नाही का? जर तुम्हालाही तसंच वाटत असेल तर तुम्ही समजून गेला आहात की इतके ट्रेडर्स ऑप्शन्समध्ये पैसे का गमावतात. भाग 6वा, ऑप्शन ट्रेडिंग इतकं रिस्की का आहे? पैसे गमावण्याचं मुख्य कारण समजून घेऊया. पहिलं म्हणजे ऑप्शन सेलर्स अमर्यादित नुकसानीचा धोका. ऑप्शन सेलरचा जास्तीत जास्त नफा फक्त त्याला मिळालेल्या प्रीमियम पुरता मर्यादित असतो, पण जर मार्केट त्याच्या विरोधात वेगाने गेलं तर त्याचं नुकसान अमर्यादित होऊ शकतं. उदाहरण, त्याने 1500 रुपयाचा कॉल विकला आणि शेअर थेट 3000 रुपये झाला. अशा वेळी त्याचं नुकसान खूप मोठं होतं. ऑप्शन बायर्सचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे वेळ, टाइम. प्रत्येक ऑप्शनची एक एक्सपायरी डेट असते, यालाच म्हणतात थेटा डीके. अनेक वेळा बायर बरोबर दिशा पकडतो, पण मार्केट वेळेत तितक्या वेगाने हलत नाही आणि टाइम डीकेमुळे त्याला तरीसुद्धा नुकसान होते. तिसरं, psychological trap, revenge trading. Option trading हा एक हाय ॲड्रेनलिन गेम आहे. जेव्हा तुम्हाला काही मिनिटात मोठं नुकसान होतं तेव्हा एक मानसिक ओढ निर्माण होते, हा लॉस मी लगेच रिकवर करतो.
मग लोक रागात किंवा फ्रस्ट्रेशनमध्ये अजून मोठे, अजून रिस्की ट्रेड घेतात. यालाच म्हणतात रिव्हेंज ट्रेडिंग आणि हे जवळजवळ नेहमीच अजून मोठ्या नुकसानीत संपतं. तर मित्रांनो, हा होता ऑप्शन ट्रेडिंगचा पूर्ण उलगडा, म्हणजे जणू पोस्टमॉर्टमच. हा व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतली आहे. जर आवडला असेल तर कमेंट्समध्ये लिहा, "This is the best video on options trading." त्याने आमचा दिवस बनेल. धन्यवाद. महत्त्वाची विनंती, ऑप्शन ट्रेडिंग सुरू करण्याआधी कृपया माझी एक विनंती आहे. खऱ्या पैशाने गुंतवणूक करण्याआधी हे नीट शिका आणि समजा. खूप साधनं आहेत जिथे तुम्ही मॉक मनी, डेमो पैसे वापरून सराव करू शकता आणि आपली स्किल्स सुधारू शकता. लक्षात ठेवा, ऑप्शन ट्रेडिंग हा एक high leverage, super high risk tool आहे. प्रोफेशनल ट्रेडर्स हे एक स्ट्रॅटेजी म्हणून वापरतात. हे अजिबात लॉटरी तिकीटसारखं किंवा गेट रिच क्विक स्कीम नाही आहे. सो त्यामुळे लक्ष देऊन जे काही करणार असेल ते करा. बाकी जर अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट्समध्ये मला नक्की विचारा. मी किंवा माझी टीम सगळ्यांनाच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतील. Thank you so much.